चला तर आपण आता इयत्ता पहिली आणि दुसरीच्या वर्गामध्ये येत आहोत.
Good morning teacher, Namaste.
Good morning all of you, sit down.
Thank you teacher.
आणि हे आपले सर्व विद्यार्थी आहेत पहिली आणि दुसरीचे. या ठिकाणी आपल्याला गुळवे मॅडम पाहायला मिळतील. खरं तर हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण आहे की मॅडमनी खूप चांगल्या प्रकारे या मुलांचा अभ्यास घेतलेला आहे आणि खरं तर त्यांचे अक्षरं जर आपण पाहिले तर बघा किती सुंदर लिहितात आणि तशी या मुलांची तयारीसुद्धा गुळवे मॅडमनी करून घेतलेली आहे. आपण लहान असताना सुद्धा साधा पेन आपल्याला धरायला येत नव्हता. ही वैष्णवी आहे. बघा या विद्यार्थ्यांचे किती सुंदर हस्ताक्षर आहे. ही भाग्यश्री आहे, इयत्ता दुसरीचीच विद्यार्थिनी आहे. बघा हिची पण आपण वही पाहू शकता, किती छान प्रकारे लिहिलं आहे आणि एकदम सगळं करेक्ट आहे. मॅडमनी चेकसुद्धा केलेलं आहे. खूप चांगल्या प्रकारे मॅडम घेतात या विद्यार्थ्यांचं. बघा आपण वही पाहू शकतो, इयत्ता दुसरीचीच विद्यार्थिनी आहे. यानंतर बघा त्याचं नाव बघा, हा आपला सोहम आहे, तो सुद्धा इयत्ता दुसरीचाच विद्यार्थी आहे. खूप छान प्रकारे मुलं अभ्यास करतात. विद्यार्थी आहे, इयत्ता पहिलीच आहे. बघा तर पहिलीच्या विद्यार्थ्याचं अक्षर बघा तुम्ही, खूप चांगल्या प्रकारे आहे आणि तशी त्याची तयारीसुद्धा करून घेतली जाते.
ह्याचं हे
हा प्रणव बोंदर आहे, इयत्ता पहिलाचाच विद्यार्थी आहे. गरड आहे का, सॉरी, प्रणव गरड आहे हा. आणि आता बघा आणि खूप चांगल्या प्रकारे बेरजेचे गणित करून दाखवलेले आहेत आणि त्याला गणितीय क्रियासुद्धा सर्व माहिती आहेत आणि सर्व मराठी असेल, गणित असेल किंवा अंकगणित असेल याची तयारी आपल्या मॅडम करून घेत आहेत. सर्वच इयत्ता पहिली आणि दुसरीचे सर्वच विद्यार्थी हे खूप चांगल्या प्रकारे लिहितात, त्यांना वाचता पण येतं. बघा आमचा पहिलीचा विद्यार्थी आहे, तो किती छान प्रकारे वाचन करतोय.
आकाश निळे दिसत होते. जोराचा वारा सुटत होता. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले.
पतंगाचे सामान आणले. अक्षताने पतंग बनवले. सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानात आले. पतंग उडवत होती. ज्ञानेशने मांजा धरला होता. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. पतंग उडत मुलांना मजा आली.
खूप छान प्रकारे हा विद्यार्थी या ठिकाणी वाचन करतोय आणि तशी त्याची तयारी सुद्धा मॅडम, सर्वच विद्यार्थी आमचे पहिली दुसरीचे सर्वच विद्यार्थी हे काय करतात, खूप चांगल्या प्रकारे वाचन करत आहेत. एवढी गोड आणि छान मुलं आहेत बघा सर्वच विद्यार्थी. आणि मेन म्हणजे लंच ब्रेक झाला की हे मुलं लगेच अभ्यासाला लागतात. तुम्हाला शाळेच्या परिसरामध्ये कुठेही आमचे विद्यार्थी बाहेर दिसत नाहीत. अशी मस्त क्लासमध्ये बसून अभ्यास करतात. एवढी छोटीशी मुलं आहेत पण त्यांना सर्व कला अवगत आहेत. आणि खरंच पहिली दुसरीचे मुलं खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करून दाखवतात.